ब्याण्णव किलोची फायनल उद्या दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस सायंकाळच्या सत्रामध्ये होणार आहे. आता ब्रांचसाठी
भूषण कुमार गोंदिया लाल कास्टमध्ये तयार.
वीस
मयूर शाह मोरे सांगली निळा कास्टमध्ये तयार. शेखर शिंदे पिंपरी चिंचवड लाल कास्टमध्ये तयार आणि बाळू बोडके नाशिक जिल्हा निळा कास्टमध्ये तयार. उदय गायकवाड.
ब्याण्णव किलो माती विभाग उद्या सायंकाळच्या सत्रामध्ये फायनल लढत पाच वाजता होणार. विश्वचरण सोलनकर, श्रीनाथ गोरे. ब्रांज पदकाची आत्ता कुस्ती होणार आहे. स्वप्नील शिंदे कोल्हापूर लालपट्टीमध्ये, अंगद बुलबुले पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये. माती आकडा क्रमांक दोन वरती. चौऱ्याहत्तर किलो माती विभाग कोण होणार सोनं पदकाचा मानकरी?
आणि विकास करे सोलापूर हे पैलवान विजयी. मॅट क्रमांक दोनचा फक्त कार्यक्रम आत्ता थांबलेला आहे. प्राध्यापक शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी प्राध्यापक दिनेशजी गुंडसर ज्या सूचना देतील ते ऐका.
बाबा ब्याण्णवची एक कुस्ती तिकडे येते.
हा बोला. हा कुस्ती येते. तांत्रिक अधिकारी कुणी उठू नका. ब्याण्णवची कुस्ती दोन नंबर बोला.
हे बा ब्याण्णव किलो वजन गटातली कुस्ती आकडा क्रमांक दोन वरती लागेल. हो. शेखर शिंदे पिंपरी चिंचवड लाल कास्टूम आणि बाळू बोडके नाशिक निळ्या कास्टूम मध्ये जावा. आकडा क्रमांक दोन मॅट क्रमांक दोन वरती कुस्ती लागते.
एक जबरदस्त प्रेक्षणीय लढत चालू आहे. माती आकडा क्रमांक दोन वरती चौऱ्याहत्तर किलो सोनं पदकाचा मानकरी कोण होणार? निलेश शिरगुडे कोल्हापूर लाल पट्टीमधला, अक्षय चव्हाण पुणे निळ्या पट्टीमधला.
ब्याण्णवची पुकारलेले पैलवान दोन नंबर मॅटवरती या.
ब्याण्णवचे पुकारलेले पैलवान दोन नंबर मॅटवरती या. दोन नंबर मॅटवरती आपली कुस्ती होत आहे.
शेखर शिंदे पिंपरी चिंचवड लाल कास्टोमध्ये मॅट क्रमांक दोन वरती जायचंय
शेखर शिंदे पिंपरी चिंचवड रेड कास्ट्यूम सत्त्याण्णव किलो, सत्त्याण्णव किलो आणि बाळू बोडके नाशिक जिल्हा सत्त्याण्णवची कुस्ती.
आणि बाळू बोडके नाशिक जिल्हा निळ्या कास्टोमध्ये जावा.
चला सत्त्याण्णव किलो एक तगडागड बाळू बोडके मैदान में आ गया. शेखर शिंदे पिंपरी चिंचवड रेड कास्ट्यूम आणि बाळू बोडके नाशिक.
संपलेल्या कुस्तीमध्ये अक्षय चव्हाण पुणे सोनं पदकाचा मानकरी ठरला चौऱ्याहत्तर किलो माती विभागामध्ये आणि रौप्य पदकाचा मानकरी ठरलेला आहे निलेश शिरगुडे कोल्हापूर. दोन्ही पहलवानांचं अभिनंदन. ब्याण्णव किलो ब्रांज पदकासाठी लढत चालू होते माती आकडा क्रमांक दोन वरती.
सुवर्ण पदक विजेता अक्षय चव्हाण.
टीव्हीच्या खाली बसलेले, स्क्रीनच्या खाली रस थोडं साईडला या, विनंती आहे.
ए अक्षय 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 चव्हाण वरती यायचं इकडे. आमदार अरुण काका जगताप आपल्याला आपणास बोलवत आहे.
उदय
स्वप्नील शेंडे कोल्हापूर लाल पट्टीमध्ये, अंगद बुदबुले पुणे निळ्या पट्टीमध्ये. ब्याण्णव किलो तृतीय क्रमांकासाठी लढत माती आकडा क्रमांक दोन वरती.
लोखंडे सर.
सुवर्ण पदक विजेता अक्षय चव्हाण यांना गौरव करण्यात करतायत आमदार अरुण काका जगताप.
तांत्रिक गुणाधिक्य दहा झिरो. बाळू बोडके नाशिक हे पैलवान विजयी.
हे पहा, उद्या या ठिकाणी प्रेक्षकांची भरपूर गर्दी होणार आहे आणि त्यासाठी ब्याण्णवची तिसऱ्या क्रमांकाची आणि फायनलची कुस्ती उद्याच्या सत्रात होणार.
ए पंचांचा निर्णय अंतिम आहे.
आत्ताच आपण डिक्लेअर केलेलं होतं
पंचांचा निर्णय अंतिम असतो.
उद्या सायंकाळच्या सत्रात.
उद्या सकाळी उद्या सकाळी कुस्ती होईल.
रमेश,
चला, पंचांनी घेतलेला निर्णय आहे, उद्या सकाळी कुस्ती होईल. चला चला पैलवान, पंचांचा निर्णय अंतिम आहे.
योगेश,
चला, पंचांनी घेतलेला निर्णय.
प्रेक्षकांना उद्या कुस्त्या पाहायला मिळाल्या पाहिजेत. महाराष्ट्र केसरी किताबाच्या लढतीबरोबर गेली वर्षभर ही मुलं कष्ट करतायत, यांच्याही कुस्त्या प्रेक्षकांना उद्या पाहायला मिळू द्यात मोठ्या गटाच्या, म्हणून ब्याण्णव आणि सत्त्याण्णव मागे ठेवलंय.
प्रेक्षणीय कुस्ती आहे,
मार्गदर्शक नोंद घ्या.
प्रेक्षणीय कुस्ती असल्यामुळे ती उद्या
माती आखाडा क्रमांक
उदय
घेण्यात येईल, कृपया याची नोंद घ्यायची.
दोन वरील आजच्या चौथा दिवसातील सायंकाळचं सत्र माती आखाडा क्रमांक दोन मधील संपलेलं आहे.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये निखिल कदम पुणे शहर निळीपट्टी विजय झालेला आहे.
सर्व तांत्रिक अधिकारी बाबा शिरगावकर यांच्या टीमने सुंदर काम केलेलं आहे, त्यांचं मनपूर्वक अभिनंदन.
उदय उदय
हॅलो देवकाते, कुस्ती आहे का अजून?
हा सर आहे एक.
एकच आहे ना फक्त?
हो एक आहे सर.
हा, शेवटची कुस्ती तिथेच घ्या. चला,
हो हो. भूषण कुमार गोंदिया लाल कास्टमध्ये तयार आहे. मयूर सिंह मोरे सांगली निळा कास्टमध्ये तयार आहे. चालू कुस्तीनंतर आपली कुस्ती लागेल.
सर्व तांत्रिक अधिकारी इथे एकत्रित या. आपणाला महत्वाची सूचना आहे, सर्वांनी एकत्रित इथे यायचंय. उद्या सकाळचं सत्र नऊ वाजता सुरू होईल. पहिला नोंद घ्या, उद्या सकाळचं सत्र बरोबर आठच्या ऐवजी नऊ वाजता सुरू होईल, नोंद घ्या.
आनंद गुंजाळ.
सकाळी मॅट ओली असते, त्याच्यामुळं उद्या कुस्त्याही कमी आहेत. सकाळचं सत्र नऊ वाजता सुरू होईल, नोंद घ्या. आणि सगळे तांत्रिक अधिकारी गादी आखाडा क्रमांक दोन जवळ एकत्रित या. आपणासाठी काही महत्वाच्या सूचना आहेत, तांत्रिक अधिकाऱ्यांना विनंती.
Hello hello.
अतिशय अटीतटीची लढत संपली. दोन्ही पैलवान वाघाचा.